Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख शेतकरी संघाच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचे तहसीलदार यांना दिले निवेदन. राळेगाव येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख शेतकरी संघाच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्या व शेतमजूर यांना काम नाही म्हणून त्यांचे रोजगार मागणी अर्ज नमुना चार शेतमजुरांनी तहसील कार्यालय सादर केला. जवळपास तीन हजार अर्ज यावेळी सादर केले. राळेगाव तालुका ओला दुष्काळ जाहीर करा. शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत मिळावी. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांवर झालेले कर्ज शासनाने माफ करावे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी शेतकऱ्यांच्या वाढीव भाव मिळावा. शेतकऱ्यांना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत शंभर दिवसाचे काम उपलब्ध न झाल्यास मजुरांना बेकारी भत्ता मिळावा व इतर मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.